मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे, सातव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांना हा मोठा लाभ मिळणार, वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी आहे, सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी महत्वाची बातमी. काय आहे ही, ही बातमी? काय आहे या बातमीत? सरकारकडून कोणता प्रस्ताव तयार केला गेला? सातव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांना लवकरच हा लाभ वित्त विभागाकडून मिळणार, प्रस्ताव सादर केला. कोणता लाभ मिळणार आणि कशाच्या संदर्भात प्रस्ताव सादर केला? चला तर पाहूया या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरणाच्या माध्यमातून या व्हिडिओचे पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सध्या संपूर्ण देशभर आठव्या वेतन आयोगाची चर्चा सुरू आहे. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झालेला सातवा वेतन आयोग लवकरच समाप्त होणार आहे आणि यानंतर एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन आठवा वेतन आयोग लागू होईल. दरम्यान हा नवा वेतन आयोग लागू होण्या अगोदरच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यात पुन्हा एकदा वाढ केली जाणार आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मार्च महिन्यात सुधारित करण्यात आला होता. केंद्रीय कर्मचारी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के करण्यात आला होता. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली होती. जुलै महिन्यात पुन्हा एकदा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढणार आहे. यावेळी देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दोन किंवा तीन टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता सत्तावन्न टक्के किंवा अठ्ठावन्न टक्के इतका होऊ शकतो. दरम्यान केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ मिळण्या अगोदर किंवा आधीच राज्य सरकारना महागाई भत्ता वाढणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून वाढवला जाणार आहे. किती वाढणार आहे डी ए राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा, या संदर्भात पाहूया संपूर्ण माहिती. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून केंद्र सरकारच्या केंद्रीय कर्मचारीच्या धर्तीवर दोन टक्क्यांनी वाढवला जाणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के इतका मिळत असून यामध्ये दोन टक्के वाढ अपेक्षित आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के एवढा डी ए वाढ होणार आहे असून वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर जानेवारी महिन्यापासून लागू केली जाणार आहे. विशेष महत्त्वाची बाब म्हणजे याबाबतचा प्रस्ताव सुद्धा तयार करण्यात आला आहे आणि तो मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा पाठवण्यात आला आहे. मीडिया रिपोर्टवर जर विश्वास ठेवायचा असेल तर याबाबत प्रस्ताव वित्त विभागाकडून तयार केला असून हा प्रस्ताव मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवण्यात आला आहे. म्हणजे येत्या काही दिवसात प्रस्तावावर राज्य सरकारकडून निर्णय होण्याची अपेक्षा आहे. जर समजा जून महिन्याच्या अखेरपर्यंत या प्रस्तावावर सरकारकडून निर्णय झाला तर जून महिन्याच्या पगारासोबत जून महिन्यात जो पगार मिळेल त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ देखील मिळणार आहे. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार आहे असल्याने राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा दिली जाणार आहे. नक्कीच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा भत्ता वाढवला तर त्यासाठी ही दिलासादायक बातमी राहणार आहे. यासाठी त्यांच्या पगारात वाढ होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. तर आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.